गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर एकोणसाठ, ओवी नंबर पंच्याण्णव ते एकशे चार. तरी सांग बा अर्जुना, तुझपासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काय. हे अर्जुना, मला सांग की जर तुझ्यामुळे हे त्रिभुवन जिवंत आहे, जर असे असेल तर हे विश्व अनादिकालापासून व्यवस्थित रचले आहे असे म्हणतात, ते खोटे आहे काय? एक समर्थू एकाती तयापासून भूते होती, तरी हे वायाची काय बोलती जगा माझी. या जगात सर्व सामर्थ्यवान असा कोणी आहे आणि त्याच्यापासून सर्व प्राणीमात्रांची निर्मिती होते असे बोलले जाते, ते बाष्कळ आहे काय? हो का सांप्रत ऐसे झाले, जे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशो पावे नाशिले तुझे निकाई. किंवा आजच्या काळात असे घडले काय की तू उत्पन्न केलेस तरच हे जग निर्माण झाले व्हावे आणि तू नाश केलास तरच हे नष्ट व्हावे, याचा विचार करून पहा. तू भ्रमलेपणे अहंकृती यासी घातून धरसी चित्ती, तरी सांगे काय होती चिरंतन. आपण मारले तरच हे मरतील अशा अहंकारी विचाराने तू यांचा घात केला नाहीस तर हे काय अमर होणार आहेत काय? की तू एक वदिता आणि सकळ लोकू हा मरता, ऐसी भ्रांती जने चित्ता ये वो देसी. तू एक मात्र मारणारा आणि बाकी सगळे मरणारे असा भ्रम मनात होऊ देऊ नकोस. अनादि सिद्ध हे आघवे होत जात स्वभावे, तरी तुवा एक शोचावे सांगे मज. हे विश्व अनादिकालापासून असेच आहे, ते त्याच्या नियमानुसार निर्माण होते आणि लयाला जाते, तेव्हा तू त्याच्याबद्दल शोक का करावास ते मला सांग.
परी मूर्खपणे नसी न चिंतावे ते चिंतिसी, आणि तूची नीती सांगसी आम्हा प्रती. परंतु मूर्खपणामुळे तुला या गोष्टी उमजत नाहीत. ज्याच्या संबंधी विचार करणे व्यर्थ आहे त्याचा विचार करतोस आणि तूच आम्हाला नीती सांगतोस. देखे विवेकी जे होती ते दोहितेही न शोचिती, जे होय जे भ्रांती म्हणून या. अर्जुना, हे पहा, जे खरोखर ज्ञानी आहेत ते जन्म मरण हा आभास आहे म्हणून त्याबद्दल शोक करत नाहीत. अर्जुना सांगे नाईक येथ आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेक आदि करून. अर्जुना, एक येथे आम्ही तुम्ही आणि हे समस्त राजे जे आहेत. नित्यता ऐसेचे सोनी ना तरी निश्चित क्षया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही. ते आहेत त्या स्थितीत तसेच राहो किंवा किंचित खचितच नष्ट हो, या दोन्ही भ्रामक कल्पनांची निवृत्ती केली म्हणजे असणे नसणे या दोन्ही गोष्टी खोट्या आहेत हे समजते. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.